या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. चंद्रपूर येथे जनावरांची तस्करी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. आदिलाबाद तेलंगणा इथे कत्तलीसाठी तस्करी करण्याचा त्यांचा डाव होता, मात्र हा डाव पोलिसांनी उधळून लावला आणि त्यांच्यावर कारवाई करत त्यांना बेड्या ठोकल्यात. तस्करी करणाऱ्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि त्यांनी तस्करी करण्यात येत असलेल्या जनावरांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेला आहे. याची पुढची आता सगळी चौकशी आणि तपास पोलिसांद्वारे सुरू आहे. बदलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका गतिमंद अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याचा हा प्रकार आहे. आरोपीला पोलिसांकडून लगेचच अटक करण्यात आलेली आहे. आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी सुद्धा करण्यात आली आहे. आरोपीनं घरामध्ये जात तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार करीत जीवे मारण्याची धमकी दिली होती. तर मुलीची आई कामावरून घरी आली असताना ती आईशी काहीही बोलत नव्हती, घाबरलेल्या अवस्थेत होती. आईनं मुलीला विश्वासात घेऊन औषध घेतल्यानंतर या मुलीनं सगळा घडलेला जो संपूर्ण प्रकार आहे तो आपल्या आईला सांगितला आणि या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांच्या तक्रारीवरून बदलापूर पोलिसांनी पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. या दरम्यान सध्या आरोपीची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. पुण्यामधून कडाक्याच्या थंडीमध्ये पंधरा वयोवृद्ध रुग्ण हे उघड्यावर असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना समोर आलेली आहे. ससून रुग्णालयानं दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेकडे सोळा रुग्ण सोपवलेले होते. दादासाहेब गायकवाड यांच्या संस्थेनं या सोळा रुग्णांना रस्त्यावर आणलेलं आहे. ही परिस्थिती पाहायला मिळते. गायकवाड यांच्या संस्थेकडे जागा नाही आणि त्यामुळे रुग्ण उघड्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. ससून मधले काही रुग्ण हे अतिशय जर्जर अवस्थेमध्ये तिथे ठेवलेले दिसले. याबाबत त्यांना विचारणा केली असता त्यांचं म्हणणं आहे की इथे जे पेशंट्स आहेत ते इथे मोठ्या प्रमाणात येत असतात, मात्र जागा जी आहे ही आमची स्वतःची नाही आहे, ही जागा भाडे तत्वावरची जागा आहे आणि ती कमी पडते, असं त्यांनी उत्तर यावेळेस दिलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
पालघरच्या जव्हारमधील घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पाण्यासाठी शिक्षकानं विद्यार्थ्यांना दोन किलोमीटर दूर पाठवलं आणि पाणी घेऊन शाळेमध्ये परतण्यास उशीर झाला, त्यामुळे त्या पाच विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. जव्हारच्या जांभूळ माथा इथल्या लोकनाथ जाधव या शिक्षकांना ही मारहाण केल्याची माहिती समोर येते. शिक्षकांवर कारवाई करा अन्यथा ठिय्या आंदोलन करू असा इशारा संतप्त पालकांनी दिला. जांभूळमाथा या शाळेमध्ये शिक्षकांच्या मारहाणीला विद्यार्थी अक्षरशः घाबरले. पाण्यासाठी झऱ्यावर पाठवलेल्या विद्यार्थ्यांना यायला उशीर झाला म्हणून शिक्षक लोकनाथ जाधव यांनी ही बेदम मारहाण केल्याचा आरोप आहे. मारहाण पाहिलेल्या काही इतर विद्यार्थ्यांनी शाळेत न जाता थेट जंगलात दिवसभर लपून बसण्याचं जे चित्र आहे ते सुद्धा पाहायला मिळालं आणि या शिक्षकांविरोधात आता ग्रामस्थ संतापलेले आहेत, आक्रमक झालेत आणि शिक्षकाविरोधात यापूर्वी सुद्धा अनेक तक्रारी केल्या होत्या, मात्र कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. तेव्हा शिक्षण विभाग आता नेमकी काय भूमिका घेतोय याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. मात्र येत्या काळामध्ये जर कारवाई केली नाही तर आम्ही आंदोलन करू असा इशारा देखील संतापलेल्या पालकांनी दिलाय. यापुढची बातमी दिल्लीतून आहे. शिक्षकाच्या त्रासाला कंटाळून सांगलीच्या एका मराठी कुटुंबातील मुलानं दिल्लीमध्ये आत्महत्या केल्याची ही हृदयद्रावक घटना आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिल्लीमध्ये आंदोलन सुद्धा सुरू आहे. प्राचार्य आणि शिक्षकांच्या त्रासाला आणि जाचाला कंटाळून मराठी विद्यार्थ्यांना आत्महत्या केली. दिल्लीमधील सेंट कोलंबस शाळेमधला हा प्रकार आहे. या शाळेमध्ये शिकणाऱ्या दहावीच्या मुलानं अतिशय हे टोकाचं पाऊल उचललं. शौर्य प्रदीप पाटील असं या आत्महत्या करणाऱ्या मुलाचं नाव आहे. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे आपण आत्महत्या करीत आहोत असं शौर्यनं सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. राजा गार्डन मेट्रो पोलिसांनी प्रिन्सिपल अपराजिता पाल आणि अनु पालस या Raja garden sorry Raja garden metro पोलिसांनी प्रिन्सिपल अपराजिता पाल, मलू पालव आणि युक्ती महाजन तसंच जुली वर्गीस या शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून खाली या मुलानं उडी मारली आणि आत्महत्या केली. या घटनेमुळे तीव्र निषेध आंदोलन सुद्धा छेडलं गेलेलं आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.